आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्याजवळ आले, भारतीय दलित पॅंथरतर्फे जे तुम्ही काम करत आहे, नेमकं आज येण्याचे काय कारण होतं?
सर्वप्रथम येण्याचं कारण असं आहे की आमच्या कातपूर ग्रामपंचायतमध्ये चाळीस ते पन्नास लोकांना जाणीवपूर्वक तीस ते चाळीस वर्षापासून वंचित ठेवलेला ठेवण्यात आलेलं आहे घरकुल योजनेपासून. आणि ग्रामविस्तार अधिकारी श्री पठारे यांनी रोडच्या कामामध्ये याच्यामध्ये त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. त्यांनी जर या गोरगरीब लोकांना घरकुल दिले नाही तर आम्ही त्यांचा भ्रष्टाचार लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यासमोर उघड आणणार आहे, याची त्यांनी नोंद घ्यावी.
बरं, हे जे घरकुल तुम्ही निवेदन दिलेले आहे, किती लोकांच्या घरकुलसाठी तुम्ही यादी दिलेली आहे जिल्हाधिकाऱ्यांना?
शंभर लोकांची.
बरं, नेमकं काय कारण, राजकारण तर नाही, क- कोणी सांगत आहे का तुमचे नाव टाका म्हणून?
नाही, कुठलंही राजकारण नाही आहे. हे फक्त ग्रामपंचायतचा कारभार असा आहे की जो कोणी त्यांच्या मनपसंतीचा व्यक्ती आहे त्यालाच घरकुल दिला जाते, बाकी इतर लोकांचे नाव आलेले पण वगळल्या जातात आणि तिथं दुसऱ्याचे नाव टाकून घरकुल दिल्या जाते. आणि सव्वीस जानेवारीला सव्वीस जानेवारीची जे रमा रमाई घरकुल योजनेची जी मिटिंग घ्यायची ती मिटिंग मिटिंग घेतली नाही आणि ठराव पण घेतला नाही तीन महिन्यापासून. तर मग त्या सरपंच
बरं, या या संदर्भ या संदर्भामध्ये तुम्ही वरिष्ठांना भेटले का?
हो हो वरिष्ठांना भेटलो, सर्वांना भेटलो, पण ते त्यांचे वरिष्ठ अधिकारी पण सारी मिळी बघत आहे. त्याच्यामुळे आज आम्ही तक्रारी निवेदन जिल्हा अधिकारी व विभागीय आयुक्त यांना आणि शिरसे साहेब जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांना निवेदन दिलेले आहे. आता त्यांनी जर पंधरा दिवसात कारवाई नाही केली तर आम्ही शंभर ते दोनशे लोकांचं नियोजन करून शिरसे साहेबाच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे.
म्हणजे भ्रष्ट भ्रष्ट कर्मचारी अधिकारी जे क- पठारे ग्रामसेवक याच्या विषयी तुम्ही काय तक्रार देणार आहे आणि काय तुमची नेमकी तक्रार आहे?
बेमुदत. पठारे साहेब आर टी I मध्ये जे कार्यकर्ते कोणी समजा गावातील लोक माहिती मागतात त्यांना त्या ग्रामपंचायत मार्फत माहिती दिली जात नाही. जीएसटी बिल वगैरे सर्व सर्व काही बोगसच कारभार चालू आहे तिथं आणि कोणत्याही थुतुरमुतूर ठेकेदाराचं नाव टाकून कामं दिल्या जातात.
बरं, त्यांची चौकशी लावण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहे आता?
आता यांची चौकशी लावण्यासाठी आम्ही पूर्ण भ्रष्टाचाराचे पुरावे जिल्हाधिकारी साहेबांना व आयुक्त साहेबांना देणार आणि त्यावर त्यांनी कारवाई नाही केली तर आम्ही मोठं आंदोलन करू.
आपला
तुम्ही जी तुम्ही जी तुमच्या हातामध्ये शंभर लोकांची घरकुलाची यादी आहे, तर ह्याच्यामध्ये किती लोकांना घरकुल मा- मिळालं होतं?
याच्यामध्ये एकालाही मिळालेलं नाही, एकालाही नाही चाळीस वर्षापासून.
अद्याप एकालाही मिळालेलं नाही.
तर आपल्या पक्षाकडून काय पाठपुरावठा करण्यात येणार आहे?
आता आमच्या पक्षाकडून आम्ही होईल तेवढे आम्ही आमच्या परीने प्रयत्न करू आणि आमच्या प्रयत्नाला आम्हाला असं वाटतं की जिल्हाधिकारी साहेब आणि आयुक्त साहेब नक्कीच प्रतिसाद देतील.
आणि आता
अ, नाही, पठारे आता सांगत होते काही पठारे आमिषाला बळी पडत आहे की पैसे मागत आहे का?
पठारे वीस वीस हजार रुपये घेतो घरकुल द्यायचं असलं तर लोकांकडून आणि मुख्यालयाच्या ठिकाणी राहतच नाही.
म्हणजे यादीमध्ये नाव आणण्यासाठी, घरकुल मंजूर करण्यासाठी ते वीस हजार रुपयाची मागणी करतो, तुम्हाला असं म्हणायचं आहे का?
हो.
बरं, तर याविषयी तुम्ही अँटी करप्शन पोलीस अधिकाऱ्यांना तक्रार देणार आहे का?
तक्रार अँटी करप्शन ब्युरोला पण देणार आहे, पु- स्थानिक पोलीस अधिकाऱ्याला पण देणार आहोत. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा जर म्हटलं तर ग्रामविकास अधिकारी पठारे हे मुख्यालय त्यांचं कातपूर आहे. मुख्यालयाच्या ठिकाणी ज्या ज्या दिवसापासून कार्यरत झाले तेव्हापासून कार्यालयात हजर राहत नाही आणि फोन सुद्धा उचलत नाही कोणाचा.
बरं, याच माध्यमातून नागरिकांना काय आवाहन करणार आपण?
नागरिकांना आता मोठ्या संख्येने आम्हाला पाठबळ द्यावा, आमच्या पाठीमागे उभा राहावा. हा हा संघर्ष जनहितासाठी आहे का आमच्यासाठी नाही. त्यामुळे सर्व नागरिकांनी आम्हाला पा पाठिंबा द्यावा.
आपलं नाव?
माझं नाव राष्ट्रपाल दावीराव तुपे. मी पॅन्थर संघटनेचं मराठवाडा प्रदेश उपाध्यक्ष पदी काम करतोय.
धन्यवाद.
आणि आमच्याकडे जे नागरिकांच्या तक्रारी आल्या त्यानुसार आम्ही तक्रार दिलेली आहे.